आणि यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर जी आहेत आपल्यासोबत. सर, सर्वप्रथम तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये स्वागत आहे. आपण पाहतोय खरं तर बांगलादेश धुमसत आहे. बांगलादेशमध्ये आता पुढे नेमकं काय काय घडू शकतं, तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
नाही, मला असं वाटतं की कालचा ह्या सगळ्या उठावानंतर शेख हसीना यांचं अवामी लीगचं सरकार हे कोसळलेलं आहे. शेख हसीना यांनी देश हा सोडलेला आहे, त्या भारतामध्ये आहेत आणि आता त्या ठिकाणी जे लष्कर प्रमुख आहेत त्यांनी काही नावं पुढे करून इंटरिम गव्हर्नमेंट हे स्थापन करण्यासंदर्भामध्ये प्रस्तावित केलेलं. त्यांनी सांगितलं की लष्कराला सत्ता चालवण्यामध्ये किंवा सत्ता सूत्र हातात घेण्यामध्ये स्वारस्य नाहीये, त्यामुळे ते इंटरिम गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश करतील. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की बांगलादेशची जी राज्यघटना आहे या राज्यघटनेमध्ये इंटरिम गव्हर्नमेंटला केअरटेकर गव्हर्नमेंट असं म्हणतात आणि आता हे जे केअरटेकर गव्हर्नमेंट आहे तर राज्यघटनेमधल्या तरतुदीनुसार 3 महिन्याच्या आतमध्ये निवडणुका घ्याव्या लागतात आणि ही तरतूद जी होती ही तरतूद गेल्या काही वर्षांपर्यंत होती. मात्र शेख हसीना यांनी याच्यामध्ये घटना दुरुस्ती केली आणि त्यांनी हे 3 महिन्यांमध्ये केअरटेकर गव्हर्नमेंटकडनं अशा स्वरूपाने निवडणुका घेणं बंधनकारक असल्याचं जे क्लॉज होता तो काढून टाकला. तो यासाठी काढून टाकला की त्यांना अशा प्रकारची भीती होती, जेव्हा त्यांची लास्ट जून महिन्यामध्ये इलेक्शन झाली, त्या जून महिन्यातल्या जी जून 2023 मधल्या निवडणुका पार पडलेल्या होत्या त्यामध्ये त्यांना असं वाटत होतं की केअरटेकर गव्हर्नमेंट जर आलं तर तो त्यांच्या विरोधामध्ये स्टँड घेऊ शकतं, त्यामुळे त्यांनी तो क्लॉजच अमेंड करून टाकलेला आहे. त्यामुळे आता इथं जे केअरटेकर गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश होईल ते कधी किती काळापर्यंत चालेल हे पूर्णपणे लष्कर प्रमुखांवरती डिपेंडंट आहे. बांगलादेशच्या इतिहासामध्ये आतापर्यंत केवळ एकदा अशी गोष्ट घडलेली आहे की ज्या वेळेला हे केअरटेकर गव्हर्नमेंटचा कालावधी हा खूप वाढवण्यात आला होता. ही घटना होती साधारणतः 2005ची आणि त्यावेळेला अशा स्वरूपाचं केअरटेकर गव्हर्नमेंट हे मोठ्या काळापर्यंत चाललेलं होतं. त्यामुळे आता ही गोष्ट अनिश्चित आहे की कशा पद्धतीने हे केअरटेकर गव्हर्नमेंट काम करेल. त्यांची पहिली प्राथमिकता तिथं शांतता प्रस्थापित करणं आहे. मात्र लोक आता ऐकणार नाहीयेत, कारण लोकांमध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे, असंतोष आहे. त्यामुळे त्यांना तिथं लवकरात लवकर इलेक्शन घेऊन गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश करावं लागेल हे आता दिसून येत आहे. मात्र हे पूर्णपणे लष्कर प्रमुखांवरती, हे लष्कर प्रमुख केवळ 8 आठवड्यांपूर्वी इथं जॉईन झालेले अगदी नवीन आहेत आणि त्यांना आल्या आल्या ह्या सगळ्या गोष्टींचा सामना हा करावा लागतो आहे. पण मला असं वाटतंय की ते लवकरात लवकर अशा स्वरूपाने निवडणुका घेण्याचा कॉल घेतील आणि हे केअरटेकर गव्हर्नमेंट 3 महिन्यांमध्ये निवडणुका घेईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
अगदीच सर, तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी लवकरात लवकर निवडणुका घेणं अत्यंत गरजेचं आहे. शिवाय सरकार स्थापन करणं देखील महत्वाचं आहे. शेख हसीना यांचं राजकीय भविष्य नेमकं काय असू शकतं, काय वाटतं या संपूर्ण घडामोडीनंतर?
नाही, आता त्यांचं पुन्हा एकदा सत्तेमध्ये येणं हे सध्या तरी अत्यंत अवघड आहे आणि त्यामुळे त्या काही काळ बांगलादेशच्या बाहेर राहणं हेच प्रेफर करतील. मी पुन्हा एकदा आपलं लक्ष एका गोष्टीकडे आकर्षू इच्छितो की आपल्याला इतिहास कल्पना आहे की शेख हसीना यांचे जे वडील होते शेख मुजीबुर यांची हत्या झाली होती आणि त्यावेळेला इतका प्रचंड प्रक्षोभ होता की केवळ शेख मुजीबुर यांची नाही तर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांची हत्या झाली. त्यावेळेला केवळ शेख हसीना आणि त्यांची बहीण या देशाबाहेर होत्या आणि त्यामुळे फक्त ह्या दोघी जणी वाचल्या, नसता त्याच वेळेला यांची पण हत्या झाली असती. इतका भयानक प्रक्षोभ जो होता, जो यापूर्वी 1976ला जो बांगलादेशने अनुभवला होता, तशाच प्रकारचा प्रक्षोभ काल पण होता. त्यामुळे आपण असं बघतो की इतक्या लवकर त्यांचं पुन्हा एकदा बांगलादेशला जाणं हे खूप म्हणजे खूपच अवघड आहे. काही कालावधी याच्यात जाऊ द्यावा लागेल, त्यामुळे त्या पुन्हा एकदा सत्तेत येतील हे आता खूपच अवघड आहे. आता या ठिकाणी पुन्हा ज्या बांगलादेशच्या विरोधी पक्ष नेत्या आहेत खालिदा जिया, या खालिदा जिया पुन्हा निवडणुकीनंतर निश्चितपणे सत्तेत येतील अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी आहे आणि त्यांचं कोअलिशन गव्हर्नमेंट असू शकतं, ज्यामध्ये जमाते इस्लामी सारखा तिथला जो कट्टरतावादी पक्ष आहे तो देखील त्यांच्या कोअलिशनचा पार्टनर बनू शकतो.
निश्चितच सर, शेख हसीना या भारतप्रेमी मानल्या जातात. त्यांचा तख्ता पालट हा भारतासाठी काय म्हणायचा, धक्का म्हणायचा का मग नेमक्या दुसऱ्या काही घडामोडींसाठी ते चांगलं किंवा मग वाईट, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
हा भारतासाठी खूप मोठा सेटबॅक आहे, खूप मोठा सेटबॅक आहे. याचं कारण असं आहे की शेख हसीनांच्या 15 वर्षांच्या काळामध्ये भारत आणि बांगलादेश यांच्यातले संबंध अतिशय घनिष्ठ अशा प्रकारचे होते. ते इतके घनिष्ठ होते की त्या भारताच्या प्रतिनिधी म्हणून बांगलादेशमध्ये राज्यकारभार करता आहेत अशा प्रकारचे आरोप हे त्यांच्यावरती झालेले होते. दुसरी महत्वाची बाब ही अशी आहे की याच काळामध्ये आपल्याला असं दिसून येते की त्यांचा जो स्टँड आहे तो स्टँड देखील मोठ्या प्रमाणावरती केवळ प्रो इंडिया नाही तर प्रो हिंदू त्यांचा स्टँड आहे, अशा प्रकारचे त्यांच्यावरती आरोप हे आता हे आंदोलन काळामध्ये झाले आणि ते इतके मोठ्या प्रमाणावरती झाले की अनेकदा काली मातेला त्यांच्या रूपाने दाखवलं गेलंय. अशा प्रकारचे आंदोलनच्या दरम्यानचे काही फुटेजेस आपण जर पाहिले तर दिसून येतात. विशेष करून दुर्गा पूजेच्या संदर्भामध्ये त्यांनी जो लिबरल उदारमतवादी स्टँड घेतला होता की इव्हन मुस्लिम समुदायातल्या लोकांनी पण दुर्गा पूजेमध्ये सहभागी व्हावं अशा स्वरूपाचा त्यांचा स्टँड होता. त्यांच्या काळामध्ये अल्पसंख्याक हिंदूंचं रक्षण झालं होतं, त्यांच्या मंदिरावरचे हल्ले कमी झाले होते. मात्र हा जो एक महिन्याचा कालावधी आहे आंदोलनाचा, विशेष करून 19 जुलै नंतरचा तर आतापर्यंतचा, त्यामध्ये अनेक हिंदू मंदिरांवरती हल्ले झालेले आहेत, अनेक हिंदूंवरती हल्ले झालेले आहेत. त्यामुळे आपली चिंता जी भारताची आहे ती ही आहे की जो बांगलादेशमधल्या आंदोलनकर्त्याचा सध्या अँटी इंडिया भारत विरोधी स्टँड आहे तो हिंदू विरोधी स्टँड बनू नये, कारण तसं झालं तर मात्र अल्पसंख्याक हिंदूंच्या रक्षणाचा हा एक मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्या केसमध्ये निर्वासितांचे लोंढे हे भारतामध्ये येऊ शकतात. त्यामुळे आपली चिंता ती आहे. आपला मेन कन्सर्न जो आहे तो हाच आहे की लवकरात लवकर हे आंदोलन जे आहे एक त्याचा जो प्रक्षोभ आहे तो कमी होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
सर, विरोधी पक्षनेत्या खालिदा जिया सध्या जेलमध्ये आहेत, त्यांना सोडण्याचे आदेश देखील दिले जात आहेत. मात्र त्या जर का बाहेर आल्या तर बांगलादेशमध्ये सत्तेवर त्या येऊ शकतात का? किती शक्यता वाटतीये?
आता लक्षात घेणं गरजेचं आहे की गेल्या दोन इलेक्शन्समध्ये त्यांचं पार्टिसिपेशन अजिबात नाहीये. त्यांच्या बांगलादेश नॅशनल पार्टीला बॅन करून टाकण्यात आलं. म्हणजे शेख हसीनांचे काही निर्णय नक्कीच चुकले. म्हणजे त्यांनी एकतर तिथली लोकशाही ही एकाधिकारशाहीमध्ये बदलण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. एक तर बांगलादेश नॅशनल पार्टीला बॅन करणं, खालिदा जियांना जेलमध्ये टाकणं, जमाते इस्लामीला बॅन करणं आणि त्याचप्रमाणे तात्काळ सामान्य लोकांवरती लष्कराला गोळीबाराचे आदेश देणं आणि या स्वरूपाचे इव्हन मीडियावरती रेस्ट्रिक्शन मोठ्या प्रमाणावरती लावले गेले होते. एक पिनाकी भट्टाचार्य म्हणून त्यांच्या विरोधक आहेत, ज्या लंडनमध्ये जाऊन एक मोठ्या पत्रकार आहेत आणि ते सातत्याने ते रिपोर्टिंग यांच्या अगेन्स्टमध्ये करत होते. परंतु अशा स्वरूपाने अनेक रेस्ट्रिक्शन्स लावले गेलेले होते. त्यामुळे त्यांच्या विरोधातला असंतोष वाढत गेला आणि एक पद्धतीचं रहस्यमय वातावरण तयार झालं होतं की ह्या अशा पद्धतीने सगळ्यांना बॅन करतायत, एक एक पक्षाचं तिथं राजवट आणण्याचा प्रयत्न, हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न आणि हे सगळं भारताच्या सांगण्यावर नव्हतं. अशा प्रकारचं इंटरप्रिटेशन केलं गेलं होतं. त्यामुळे जर सार्वत्रिक निवडणुका झाल्या तर पर्यायच नाहीये. त्यामुळे खालिदा जिया पुढे येणं, त्यांचा बांगलादेश नॅशनल पार्टीने गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश करणं हे स्वाभाविक आहे आणि त्यामुळे त्या आता करतील. फक्त त्याच्यामधले त्यांचे जे पार्टनर्स आहेत हे पार्टनर्स मात्र अत्यंत कट्टरतावादी आहेत. त्यामुळे ते जर परत सगळे सत्तेवरती आले तर भारतासाठी भविष्यामध्ये आव्हानाची स्थिती निर्माण होऊ शकते.
निश्चितच खालिदा जिया या बाहेर आल्यानंतर खरं तर अनेक घडामोडी घडतीलच, मात्र त्या भारत विरोधी मानल्या जातात, त्यामुळे भारतासाठी हा धोका म्हणायचा की मग धक्का?
भारतासाठी तो निश्चित आव्हानाचा असेल. लक्षात घ्या की ज्या काही रिपोर्ट्स असे आलेले आहेत की खालिदा जियांचा जो मुलगा आहे त्याच्यावरती आरोप केले गेले होते, त्याला दहशतवादी म्हणून घोषित केलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरती जी आसाममधली उल्फा सारखी संघटना आहे, फुटीरतावादी संघटना आहे, या उल्फा संघटनेच्या नेत्यांना शस्त्रास्त्र पुरवण्याचे आरोप हे खालिदा जियांच्या मुलावरती केले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या काळामध्ये म्हणजे त्यांचा जो काळ होता साधारणतः 1 ते 5 पर्यंतचा बांगलादेशमधला, तो काळामध्ये अनेकदा अँटी इंडिया ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. त्या काळामध्ये ड्रग ट्रॅफिकिंग असेल, काउंटरफेट करन्सी म्हणजे बनावट नोटा सीमेच्या माध्यमातून आपल्याकडे येणं, बांगलादेशच्या माध्यमातून येणं, त्याचप्रमाणे नॉर्थ ईस्ट मधल्या फुटीरतावादी गटांना, त्यांच्या नेत्यांना बांगलादेशमध्ये आश्रय देणं, त्या काळामध्ये हिंदूंवरचे हल्ले, अल्पसंख्याक हिंदूंवरचे हल्ले वाढणं, मंदिरांवरचे हल्ले वाढणं, या अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे आपला पुढचा काळ निश्चितपणे आव्हानाचा असेल. याचं कारण असं आहे की आपली नेहमीच चिंता ही राहिलेली आहे की आपल्या पश्चिमेला पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानचं आपलं बिलकुल पटत नाही आणि पाकिस्तानचं कशा पद्धतीने इन्फिल्ट्रेशन करून आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न करत असतो हे आपण बघतो. म्हणून आपल्या परराष्ट्र धोरणाचं उद्दिष्ट असं असतं की एकीकडे पाकिस्तान आहे तर दुसरीकडे पुन्हा एकदा अशा स्वरूपाचा ईस्टर्न भागात पूर्वेकडे सुद्धा पाकिस्तान तयार होऊ नये. तशाच पद्धतीने आपला कन्सर्न असं असतो जसं पाकिस्तानमध्ये लष्कराचं प्राबल्य आहे तशाच पद्धतीने बांगलादेशमध्ये लष्कराचं प्राबल्य निर्माण होऊ नये. मात्र ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पुन्हा एकदा तिथले जे वकर जमान आहेत त्यांचं कदाचित ते इनडायरेक्टली आता सध्या सत्तेमध्ये आहेत आणि ते जर लॉंग टाइम झालं तर आपल्या पश्चिमेला पण लष्कर सत्ता चालवतोय आणि पूर्वेला पण लष्कर सत्ता चालवतोय. अशा प्रकारची परिस्थिती भारतासाठी नक्कीच धोकादायक.
निश्चितच सर, श्रीलंका, पाकिस्तान आणि म्यानमार या भारताच्या शेजारील देशांमध्ये राजकीय अराजक माजला आहे. मात्र भारताची भूमिका नेमकी काय असायला हवी आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
मला असं वाटतं की भारताने नेबरहुड फर्स्ट म्हणजे आपली प्राथमिकता आपले शेजारी देश असले पाहिजे आणि या शेजारी देशांमध्ये भारताबरोबरची जो एक विश्वास तूट काही देशांच्या बाबतीमध्ये विशेष करून चीनने तयार करून दिलेला आहे त्या बाबतीमध्ये भारताला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की आपले शेजारचे जे देश आहेत त्यांची अंतर्गत सुरक्षा आणि आपली अंतर्गत सुरक्षा ऑर्गॅनिकली लिंक्ड आहे, ही परस्परांशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे जर आपल्या शेजारी देशांमध्ये शांतता असेल, स्थैर्य असेल, त्यांच्यात लोकशाही असेल, ती भारतासाठी उपकारक आहे. आणि भारताला आपण आता प्रगतीच्या मार्गावरती आहोत, आर्थिक विकासाच्या मार्गावरती आहोत. आपण विकसनशील भारताला विकसित भारताकडे घेऊन जातो आहोत. पुढचे 25 वर्ष आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. आपल्याला शांतता पाहिजे आहे, आपल्याला अजिबात अस्थैर्य आपल्या शेजारी देशांमध्ये नको आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताला शेजारी देशांकडे लक्ष देणं, त्या देशांना पाहिजे त्यावेळेला आर्थिक मदत करणं, त्या देशांमध्ये जे सगळे विकासात्मक प्रकल्प, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट जे भारताने सुरू केले ते त्वरित पूर्ण करणं, या गोष्टी कराव्या लागतील. नसता चीन तर बसलेलाच आहे त्यांना अशा स्वरूपाने आर्थिक मदत करण्यासाठी आणि त्यांना आपल्या विळख्यामध्ये घेण्यासाठी. आणि जर आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर हे देश चीनकडे आकर्षित होऊ शकतात आणि मात्र जो चीनचा उद्देश आहे भारताला घेरण्याचा आपल्या शेजारी देशांच्या माध्यमातून तो यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे भारताला नेबरहुड फर्स्ट वरती अधिकाधिक भर देणं येत्या काळामध्ये गरजेचं आहे.
सर, बांगलादेश असेल किंवा मग मालदीवमध्ये आता चीनचा शिरकाव होईल किंवा तो जास्त वाढण्याची भीती तुम्हाला वाटतेय का?
बघा, मालदीवमध्ये काही प्रक्रिया जे भारताच्या बाबतीमध्ये ज्याला बहिष्कार, भारतावरती बहिष्कार टाका किंवा क्विट इंडिया अशा स्वरूपाची एक प्रोटेस्ट मुवमेंट ही मालदीवमध्ये सुरू झाली होती. कारण मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणावरती भारतीय मालाला खूप मागणी आहे, त्यामुळे भारतीय मालांवरती बहिष्कार टाका, भारतावर बहिष्कार टाका अशा प्रकारची मालदीवमध्ये चळवळ सुरू झाली आणि त्याचं लोण दक्षिण आशियात पसरलं. त्यानंतर अशाच प्रकारची मागणी बांगलादेशमध्ये केली गेली साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये आणि भारतावरती बहिष्कार टाका, भारतीय मालावरती बहिष्कार टाका अशा प्रकारची मागणी केली गेलेली होती आणि हे लोन नंतर नेपाळमध्ये पण पोहोचलेलं होतं. त्यामुळे भारताला निश्चितपणे काळजी घ्यावी लागेल मालदीवसह बाकी सर्व भारताच्या शेजारी देशांबरोबर त्यांना शक्य तेवढी आर्थिक मदत करणं, नैतिक मदत करणं आणि विशेष म्हणजे त्यांना ते चीनच्या विळख्यामध्ये सापडणार नाहीत या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं भारतासाठी गरजेचं असेल.
निश्चितच सर, त्यामुळे आता येणाऱ्या काळात बांगलादेशात नेमक्या काय काय घडामोडी घडतायत हे देखील तितक्याच महत्वाच्या असतील. तुर्तास धन्यवाद, आपण आमच्या प्रेक्षकांपर्यंत अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीत हे सगळं विश्लेषण पोहोचवलं त्यासाठी.
धन्यवाद.